ही गोष्ट आहे शहाजहान जेव्हा आजारी पडला तेव्हाची. त्याची चारही मुलं पुढे जाऊन मुघल साम्राज्याचा सम्राट होण्याची स्वप्न बघत होती. फक्त आपल्या बापाच्या मृत्यूची ते वाट बघत होते. सम्राट अकबराने एक पद्धत सुरू केली होती, झरोका पद्धत. जेव्हा जेव्हा बादशाह आपल्या राजधानीमध्ये असे तेव्हा खिडकीमध्ये येऊन तो प्रजेला दर्शन देई. शहाजहान, जहांगीर या त्याच्या पुढच्या वारसदारांनी सुद्धा ही पद्धत पुढे चालवली. पण या दोघांनीही एका विशिष्ट वेळेमध्ये रयतेला दर्शन देण्याची पद्धत सुरू केली. पण या गोष्टीचा परिणाम असा झाला की जर बादशाह राजधानीमध्ये असूनही खिडकीमध्ये आला नाही, लोकांना दर्शन दिलं नाही, तर तो आजारी पडला अशी बातमी सगळीकडे पसरायची. त्या दिवशी नेमकं हेच झालं. शहाजहान आजारी पडला, साऱ्या राजधानीमध्ये ही बातमी पसरली आणि त्याच्या चारही मुलांचं स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता निर्माण झाली. पण हे वाटतंय तितकं सोपं नक्कीच नव्हतं, कारण ज्याला गादीवर बसायचंय त्याला केवळ आपल्या बापाच्याच मरणानं फायदा होणार नव्हता, तर त्याला आपल्या भावांचाही काटा काढावा लागत होता. भावांची विश्वासू दरबारातील सरदारांचाही काटा काढावा लागणार होता, दरबारी मुद्दस्त्यांचा काटा मुसद्यांचा काटा काढावा लागणार होता आणि ह्या सर्वांना शांत बसवून त्याला तख्तावर बसायचं होतं. मुघलांच्या रक्तरंजित वारसा युद्धाची ही एक विचित्र कहाणी आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न कल्याणीजवळ मुक्कामी असलेल्या औरंगजेबाला आपल्या वडिलांच्या आजारपणाची बातमी कळाली. आदिलशाही विरुद्ध युद्ध मोहिमेमध्ये असलेल्या औरंगजेबाला उत्तरेचे वेध लागले होते. मामा शाहिस्ते खान, आपली बहीण रोशनारा आणि काही दरबारातल्या मुल्ला मौलवींकडून त्याला ही बातमी समजलेली होती. दारा शिकोहने शहाजहानच्या शिक्क्याची असलेली पत्र त्याच्या तिन्ही भावांना आणि काही सरदारांना पाठवली होती, ज्या पत्रामध्ये लिहिलं होतं की कुणीही शहाजहानची भेट घेण्यासाठी येऊ नये. कदाचित बादशाचा मृत्यू झालाय आणि दाराला स्वतःला राजा व्हायचंय, त्याच्यामुळे दाराने बादशाच्या शिक्क्याची पत्र सगळ्यांना पाठवलीत की काय, अशा प्रकारची भीती शहाजहानच्या इतर मुलांना वाटू लागली. त्या तीन मुलांची नावं होती मुराद बख्श, शाहशुजा आणि औरंगजेब. औरंगजेबाने आपल्या दोन्ही भावांसोबत संधान साधून दिल्लीची गादी बळकावण्याचा प्रयत्न सुरू केला, पण शाहशुजाने या दरम्यान स्वतःलाच बादशाह म्हणून घोषित केलं, स्वतःचा राज्याभिषेक सुद्धा करून घेतला. दुसरा जो भाऊ होता मुराद, तो गुजरातचा सुभेदार होता. मुरादने सुद्धा गुजरातमध्ये स्वतःला राज्याभिषेक करून बादशाह म्हणून घोषित केलं होतं. औरंगजेबाने या मुरादसोबत एक गुप्त समझोता केला. त्यानुसार जर मुराद बादशाह झाला तर काबूल, कंदाहार, सिंध, काश्मीर या प्रांतावर आणि पंजाब प्रांतावर मुरादची सत्ता असेल, उरलेल्या भारतावर किंवा उरलेल्या मुघल साम्राज्यावर औरंगजेबाची सत्ता असेल. त्याचबरोबर पूर्ण मुघलांच्या राज्याचं जे काही उत्पन्न असेल त्या उत्पन्नापैकी एक तृतीयांश हिस्सा हा मुरादला जाईल, दोन तृतीयांश हिस्सा हा औरंगजेबाला जाईल. एवढंच नाही तर औरंगजेबाच्या सल्ल्यावरून या मुरादने पर्शियाच्या बादशाकडं आपल्या बापाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी मदत मागितली. आता एकूण चित्र स्पष्ट झालं होतं. मुराद औरंगजेब एका बाजूला, दारा शिकोह, शहाजहान आणि दिल्लीच्या किंवा आग्र्याच्या दरबारातील मंडळी एका बाजूला आणि शहाशुजा बंगालकडे एका बाजूला. मुघलांच्या राज्याचे तीन गट पडले आणि या धामधुमीचा फायदा शिवछत्रपतींनी घेतला नसता तर नवलच. शिवाजी महाराजांनी मुघलांच्या या अंतर्गत बंडाची संधी साधत कल्याण भिवंडीवर हल्ले करण्याची योजना केली.
मराठ्यांचं राज्य वाढलं आणि समुद्रापर्यंत मराठ्यांची सत्ता पसरली. औरंगजेबाकडे या सगळ्या बातम्या येत होत्या, तरीसुद्धा त्याने या बातम्यांकडे दुर्लक्ष केलं. त्याचा नाईलाज होता. तरीसुद्धा त्यानं जाता जाता आदिलशाहीला पत्र लिहिलं आणि सांगितलं की तुमचा प्रदेश शिवाजीने जिंकलाय आणि हा प्रदेश शिवाजीकडून हिसकून घेण्याची जबाबदारी तुमची आहे. दुसरीकडं या औरंगजेबाने रघुनाथ पंडितांमार्फत शिवाजी महाराजांना एक पत्र लिहिलं आणि शिवाजी महाराजांनी कल्याण भिवंडी आणि त्याच्या आजूबाजूचा जो काही भाग जिंकलाय ते शिवाजी महाराजांचं राज्य आहे अशी माझी मान्यता आहे, या पद्धतीचं पत्र त्याने शिवाजी महाराजांना पाठवलं. म्हणजे एकाच वेळेस शिवाजी महाराजांच्या विरोधात तो आदिलशहाकडे मदत मागतोय आणि दुसरीकडे शिवाजी महाराजांनी नवीन जिंकलेल्या प्रदेशाला हे शिवाजी महाराजांचंच राज्य आहे अशा प्रकारची मान्यता पण देतोय. हे जे राजकारण आहे हे फार इंटरेस्टिंग आहे आणि या राजकारणामध्ये शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे औरंगजेबाला फसवलं हे सुद्धा बघणं फार इंटरेस्टिंग आहे. उज्जैन येथे पोहोचल्यानंतर औरंगजेबाने सर्वात पहिल्यांदा तिथली टपाल व्यवस्था आपल्या हातामध्ये घेतली. आता दख्खनकडे जाणारा सर्व पत्रव्यवहार हे औरंगजेबाच्या ताब्यामध्ये आला. दोन सुभ्यांवर म्हणजे गुजरात आणि दख्खनेवर औरंगजेबाने थेट नियंत्रण मिळवले. बुऱ्हाणपूर येथे या औरंगजेबाचा सख्खा सासरा शाहनवाज खान मुघलांचा अधिकारी म्हणून नियुक्त होता. त्याने शहाजहानच्या विरोधामध्ये कसल्याही प्रकारे औरंगजेबाला मदत न करण्याचा निर्णय घेतला. औरंगजेबाने आपल्या सासऱ्यालाच अटक केली आणि तुरुंगात टाकले. आता औरंगजेब आणि मुराद बख्श या दोघांवर दाराने जसवंत सिंह नावाच्या एका सरदाराला नियुक्त केले. हा जसवंत सिंग सरदार तोच जो सिंहगडाच्या वेळामध्ये मराठ्यांना पाड दाखवून पळून गेला होता, ज्याच्या मागे उभा केल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला भर दरबारामध्ये खडेबोल सुनावले होते, औरंगजेबाचा उद्धार केला होता. जसवंत सिंग आणि औरंगजेब या दोघांचं धर्म त्या ठिकाणी युद्ध झालं. या भयंकर युद्धामध्ये तब्बल चोवीस महत्त्वाच्या राजपूत सरदारांचा बळी गेला आणि सहा हजार राजपूत सैनिकांचा मृत्यू सुद्धा झाला. औरंगजेबाची ही पहिली विजयी लढाई. आता आग्र्यासाठीचा त्याचा सगळा रस्ता मोकळा झाला. पण दाराने हार मानली नाही. दाराने जवळजवळ पन्नास हजारांची नवीन फौज आणि तोफखाना तयार केला आणि तो औरंगजेबाच्या विरोधामध्ये युद्धाला निघाला. आग्रा शहराजवळ असलेल्या समुगड येथे या दोन भावांमध्ये निर्णायक युद्ध घडणार हे नक्की झालं. एकोणतीस मे सोळाशे अठ्ठावन्न औरंगजेब आपल्या भल्या मोठ्या फौजेसह दारासमोर येऊन उभा राहिला. त्याचा मुलगा मोहम्मद सुलतान दहा हजार चिलखतधारी सैनिकांसह आघाडीवर होता. त्याच्या बाजूला दोन भागांमध्ये तोफखाना होता. पाच हजाराची राखीव फौज घेऊन औरंगजेब फौजेच्या मध्यभागी उभा राहिला होता. त्याच्या डाव्या हाताला दहा हजारांचं सैन्य घेऊन त्याचा दुसरा भाऊ मुराद बख्श हा सज्ज होता. पायदळ आणि हत्तीदळ सुद्धा सज्ज होतं. आणि त्याच्या पूर्ण अपोजिट, त्याच्या विरुद्ध दिशेला दारा शिकोह आपला संपूर्ण तोफखाना घेऊन उभा होता. त्या तोफखानाच्या पाठीमागे पायदळ, त्याच्या मागे बंदूकधारी सैन्य, त्याच्या मागे दारा शिकोचं राखीव सैन्य, त्याच्या मागे घोडदळ, अशा पद्धतीने दाराच्या सैन्याची रचना होती. दुपारी दोनच्या सुमारास लढाईला तोंड फुटले. दाराच्या राजपूत सैनिकांनी सर्वात पहिल्यांदा मुराद बक्षाच्या सैन्यावर हल्ला केला.
मुराद बख्श आणि राजपूत सैनिकांमध्ये तुफान युद्ध सुरू झाले. खुद मुरादच्या हत्तीचा माहूत ठार झाला. मुरादच्या चेहऱ्यावर तीन ते चार जखमा झाल्या. एवढंच नाही तर त्याच्या हत्तीला एवढे बाण आणि भाले मारण्यात आले की खूप मोठा काटेरी साळींदर युद्धभूमीवर आलाय की काय अशा प्रकारची शंका, अशा प्रकारचं चित्र त्या युद्धभूमीवर निर्माण झालं होतं. राजपूतांचं सैन्य थकलं होतं. त्यांना दाराच्या राखीव फौजेची गरज वाटत होती. पण दारा त्याच वेळेस सफशी खान ना खान नावाच्या त्याच्या एका सरदाराची मदत करण्यासाठी आघाडीवर गेला होता आणि सफशी खान खानाच्या हाताखाली होता दाराचा तोफखाना. दारा शिकोह आपल्या हत्तीला घेऊन तोफखानाच्या समोर आला. सफशी खान खानाचा तोफखाना बंद पडला आणि दारानी अर्धी लढाई तिथंच हरली. त्यातच सैन्याची मध्यवर्ती जागा सोडल्यामुळे मैदानावर कुठेच काय चाललंय आणि कुठल्याही पद्धतीची कसलीही बातमी दारा शिकोच्या पर्यंत पोहोचण्यासाठी कुठलाही मार्ग उरला नाही. आपला नेता मैदानावर दिसत नाही हे पाहून त्याचं सैन्य घाबरलं आणि दाराच्या फौजीची हळूहळू पिछेहाट सुरू झाली. त्यातच दाराचा हत्ती हा औरंगजेबाच्या तोफांच्या टप्प्यात आल्यामुळं दाराने आपल्या हत्तीहून उडी मारली, तो घोड्यावर बसला. त्याचसोबत आपला राजा किंवा आपला सेनापती, आपला नेता हा हत्तीवरून खाली पडलाय, त्याला बाण लागलाय, त्याला तोफगोळा लागलाय, अशाच प्रकारची भीती सगळ्या सैन्यामध्ये पसरली, एक अफवा सैन्यामध्ये पसरली आणि दारा शिकोचं सैन्य आग्र्याच्या दिशेने पळू लागलं. आपलं सैन्य पळून जात आहे, आता आपण कुठल्याही पद्धतीने ही लढाई जिंकू शकत नाही, आपण इथे हरलोय हे दारा शिकोला समजून चुकलेलं होतं. आणि दारा शिकोह घोड्यावर बसून आग्र्याच्या दिशेने पळू लागला आणि त्याच्या मागे दारा शिकोचं उरलं सुरलं सैन्य पूर्णपणे आपली हिंमत हारून तलवारी टाकून रणभूमीवरून पळू लागलं. औरंगजेबाचा हा सर्वात मोठा विजय होता. औरंगजेब आणि मुराद बख्श या दोघांनी मिळून आपल्या मोठ्या भावाला दारा शिकोला सामुगडच्या लढाईमध्ये हरवलं होतं. त्या रात्री एकोणतीस मेच्या रात्री दोन विलक्षण गोष्टी घडल्या. पहिली गोष्ट, दारा शिकोह आग्र्याच्या किल्ल्यात गेला. आपल्या बापाला आपण तोंड दाखवू शकत नाही, आपण ही लढाई हरलोय आणि त्याला समोर जाण्याची हिंमत आता आपल्यामध्ये नाही, अशा प्रकारची भावना त्याच्या मनात निर्माण झाली. आपली बायका पोरं, काही नोकर चाकर आणि चार ते पाच हजाराचं सैन्य घेऊन दारा शिकोने आग्रा सोडलं. आपला लाडका लेक आपल्याला सोडून जातोय ही गोष्ट ज्यावेळेस शहाजहानला समजली त्यावेळेस शहाजहानने गाढवांच्या पाठीवर सोन्याने भरलेली पोती लादली आणि ती गाढवं दारा शिकोच्या मदतीसाठी पाठवून दिली. दुसरी गोष्ट, ज्या रात्री ही लढाई घडली त्याच सामुगडच्या मैदानामध्ये औरंगजेबाने आपला तंबू ठोकला होता. औरंगजेबाच्या तंबूच्याच बाजूला मुराद बख्शचा तंबू होता आणि त्या मुराद बख्शच्या चेहऱ्यावर ज्या जखमा झाल्या होत्या त्याची मलमपट्टी स्वतः औरंगजेबाने केली. दोन भावांमधलं हे प्रेम ज्यावेळेस मुघलांच्या सैन्याने बघितलं त्यावेळेस पूर्ण सैन्य या दोन भावांच्या प्रेमाने भारावून गेलं. मोठ्या मोठ्याने औरंगजेब आणि मुराद बख्शच्या घोषणा होऊ लागल्या, पण त्यांना माहीत नव्हतं की हाच औरंगजेब पुढच्या वीस पंचवीस दिवसांमध्येच आपल्या लाडक्या भावाच्या, ज्याच्या चेहऱ्याच्या जखमाची तो मलमपट्टी करतोय, त्याचाच काटा काढणार आहे. पाच जून सोळाशे अठ्ठावन्न समुगडची लढाई झाल्यानंतरचा हा सहावा दिवस. औरंगजेबाचं सैन्य आग्र्याच्या सीमेवर येऊन थांबलं होतं. आग्र्याचा किल्ला काहीही करून लढून घेता येणार नाही याच्याविषयीची औरंगजेबाला पूर्णपणे कल्पना होती. औरंगजेबाने आग्र्याच्या शहराला वेढा घातला आणि त्याने एकच गोष्ट केली, यमुनेचं पाणी ज्या दरवाजाने आग्र्याच्या किल्ल्यामध्ये जातं आणि आग्र्याच्या लोकांना ज्या दरवाजामुळं पूर्ण पाणी पुरवठ्याची सोय होते, तो दरवाजा औरंगजेबाच्या सैनिकांनी ताब्यात घेतला. किल्ल्याच्या आतमध्ये असणाऱ्या लोकांचे पाण्या वाचून हाल सुरू झाले. दुसऱ्या दिवशी शहाजहानने औरंगजेबाला एक पत्र लिहिलं. त्याच्यामध्ये त्यानं लिहिलं की तू तुझ्या हिमतीचा गर्व बाळगू नको, तू गर्वाने आंधळा होऊ नको, आपल्या बापाला तू मदत कर. तुला जर जन्नतमध्ये जायचं असेल तर तुला तुझ्या बापाची माफी मागण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही. तू मला भेटायला ये किंवा मी तुला भेटायला येतो, जे असेल ते सामोपचाराने मिटवून घेऊ. त्यावर औरंगजेबाने उत्तर पाठवलं की मला तुम्हाला भेटण्याची किंवा तुमची भेट घेण्याची भीती वाटते, त्यापेक्षा आग्रा शहराचे जेवढे दरवाजे आहेत ते सगळे दरवाजे माझ्या सैनिकांच्या ताब्यामध्ये द्या. आग्र्याच्या शहरामध्ये येण्या जाण्यासाठी माझ्या सैनिकांना परवानगी द्या, मी शहराचा पाणी पुरवठा सुरू करेन. शहाजहाननी ही अट मान्य केली नाही. त्याला माहिती होतं एकदा औरंगजेबाच्या ताब्यामध्ये आग्र्याचा किल्ला गेला की आपला काटा निघाला. त्याच्यानंतर पाच ते सहा दिवसानंतर या शहाजहानने भुकेने आणि पाण्याने तडफडून तडफडून एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्याने लिहिलं की आपल्या बापाचा मृत्यू पाण्याच्या अभावी तडफडून होण्यापेक्षा तू ह्या शहराचा पाणी पुरवठा सुरू कर. त्याच्यावर उद्धत उत्तर म्हणून औरंगजेबाने सांगितलं हे तुमच्याच कर्माचे भोग आहेत जे तुम्हाला भोगावे लागतील. आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी शहाजहानने सरेंडर केलं. आग्र्याच्या किल्ल्याची दरवाजा सताड उघडली आणि औरंगजेबाने आग्र्याच्या शहरामध्ये प्रवेश केला, आग्र्याच्या किल्ल्यात प्रवेश केला आणि औरंगजेबाने आग्रा शहरावर ताबा मिळवला. आता त्याच्या मार्गातला सगळ्यात मोठा काटा जो राहिला होता तो म्हणजे त्याचे भाऊ. एक भाऊ मुराद त्याच्यासोबत होता. आग्रा शहरावर ताबा मिळवल्यानंतर मुरादने खूप मोठ्या प्रमाणामध्ये जश्न वगैरे करायला सुरुवात केली. एके रात्री औरंगजेबाने या मुराद बक्षला, आपल्या लाडक्या भावाला, ज्याची चेहऱ्याची जखमा त्यांना वीस दिवसाआधीच नीट केल्या होत्या, त्या लाडक्या भावाला पंचवीस लक्ष रुपये दिले, दोनशे तेहतीस उत्तम जातीचे घोडे गिफ्ट केले. त्या रात्री मेजवानी दिली, नाच गाण्याचा कार्यक्रम झाला, दारूचा कार्यक्रम झाला. बेफाम दारू पिऊन हा मुराद झोपला. तिची पाय चेपत असणारी एका सेविकेने ज्यावेळेस मुराद गाढ झोपेमध्ये गेला हे बघितलं, त्याच वेळेस त्या मुरादची सगळी हत्यारं जमा केली. त्याची सगळी हत्यारं घेऊन ती तंबूच्या बाहेर आली आणि तिने बाहेर असलेल्या सैनिकांना सूचना दिली. पाठोपाठ सगळे सैनिक आतमध्ये आले. त्यांनी मुरादला लाथाबुक्क्या घातल्या. मुराद जागा झाला. ज्यावेळेस मुरादला कळलं की आपण औरंगजेबाच्या सैनिकाकडून पकडल्या गेलो आहोत, त्यावेळेस जोरजोराने त्यानं औरंगजेबाला शिव्या द्यायला सुरुवात केली. त्याच वेळेस पडद्यामागे लपलेला औरंगजेब समोर आला. त्यानं मुरादला सोन्याच्या साखळ्या घातल्या, एका हत्तीवर बसवलं आणि त्यानं त्या हत्तीला कारागृहाकडे पाठवलं आणि तशाच पद्धतीचे तीन हत्ती त्यानं तयार केले आणि तीन वेगवेगळ्या दिशांना पाठवले. कारण मुरादच्या कुठल्याही मित्राने त्या मुरादचा पाठलाग करून त्याला सोडवू नये आणि परत त्याच्या आणि सिंहासनाच्या रस्त्यामध्ये मुराद येऊन उभा राहू नये म्हणून. दुसरा त्याचा भाऊ शहाशुजा, या शहाशुजाच्या विरोधामध्ये शाहिस्ते खान, मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान अशी आपले तीन मातब्बर सरदार त्यानं पाठवले. शहाशुजाने सगळ्यात पहिल्यांदा बंगालमध्ये युद्ध केलं. बंगालमध्ये मिर्झा राजांच्या विरोधामध्ये लढताना तो हरला. तिथून तो पळून गेला आजच्या बांगलादेशच्या प्रदेशामध्ये आणि तिथून तो गेला म्यानमार बाजूला आणि आज तागायत त्या शहाशुजाचं नेमकं काय झालं, तो कधी मेला, कसा मेला, नैसर्गिक मृत्यूने मेला का त्याला कोणी मारलं, त्याची कबर कुठं आहे याच्याविषयी इतिहासाला काहीही माहिती नाही. आपल्या एका भावाचं अस्तित्व इतिहासातून गायब करून टाकले औरंगजेबाने. आणि त्याचा जो तिसरा भाऊ होता दारा शिकोह, जो त्याचा सगळ्यात मोठा शत्रू होता, तो दारा शिकोह बोलनखिंडीजवळ दादार नावाच्या एका गावामध्ये जीवन मलिक नावाच्या एका जमीनदाराच्या हाताकडून औरंगजेबाला सापडला गेला. हा जीवन मलिक तोच होता ज्याला काही वर्षांपूर्वी त्यानं पैशाची फेरफार केली म्हणून शहाजहान हत्तीच्या पायाखाली द्यायला निघाला होता. आणि या जीवन मलिकला जीवनदान द्या म्हणून त्याची रदबदली करण्याचं काम दारा शिकोहने केलं आणि त्याच्या दारा शिकोहने केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून या जीवन मलिकने त्याला औरंगजेबाच्या स्वाधीन करून टाकलं. ज्या दिवशी दारा शिकोला आग्र्यामध्ये आणण्यात आलं त्यावेळेस चिखलाने भरलेल्या एका घाणेरड्या कुपोषित हत्तीनीवर त्याला बसवण्यात आलं. त्याच्या हातामध्ये साखळदंड घातले होते, त्याच्या अंगावर फाटकी कपडे घातली होती आणि त्याची पूर्ण शहरातून धिंड काढली होती. त्याची धिंड काढत असताना आग्रा शहरातली सगळी जनता हळहळत होती, कारण सर्वांच्या मनामध्ये कुठंतरी दाराविषयी एक वेगळी सहानुभूती निर्माण झालेली होती. शहाजहान कधीच मेला होता, मुरादचा काटा निघाला होता, शहाशुजा नेमका कुठं आहे काय कोणाला काहीही त्याच्याविषयी कल्पना नव्हती. आता राहिला होता दारा शिकोह. दारा शिकोला त्याच रात्री आग्र्यामध्ये एका कैदखान्यात ठेवण्यात आलं आणि ज्या दिवशी दारा शिकोला आग्र्यात आणण्यात आलं त्याच रात्री दारा शिकोचं मुंडकं कापण्याचे आदेश औरंगजेबाने त्याच्या एका कॉन्ट्रॅक्ट किलरला इनायत खान बेग नावाच्या त्याच्या एका मारेकऱ्याला सांगितलं. त्या मारेकऱ्याने दारा शिकोचं मुंडकं कापलं आणि खरंच आपल्या भावाचं मुंडकं कापलंय का नाही याची खात्री करून घेण्यासाठी औरंगजेबाने आपल्या भावाचं मुंडकं एका तबकामध्ये दरबारामध्ये आणण्याची सूचना दिली आणि ते दारा शिकोचं मुंडकं घेऊन इनायत बेग ज्या दरबारामध्ये आला तो प्रसंग प्रत्यक्ष ज्यानं पाहिला तो होता निकोलाव मनुची. आणि त्या मनुचीने या प्रसंगाचं, या दुर्दैवी आणि अतिशय किळसवाण्या प्रसंगाचं एक चित्र काढून ठेवलं आणि ते चित्र त्यानं आपल्या स्टोरी ऑफ the Mughal या पुस्तकामध्ये प्रकाशित केलं. ज्या दिवशी औरंगजेबाने आपल्या भावाचं मुंडकं कापलं त्याच दिवशी औरंगजेबाचा गादीचा पूर्ण मार्ग मोकळा झाला होता. औरंगजेब मुघलांच्या साम्राज्याचा बादशाह म्हणून घोषित त्या दिवशी करण्यात आला. मुल्ला मौलवींनी औरंगजेबाच्या या राज्याला मान्यता दिली. औरंगजेब ज्या दिवशी गादीवर बसला त्या दिवशी औरंगजेबाचे सख्खे अठ्ठावीस नातेवाईक त्यानं मारले होते. त्याच्यामध्ये त्याचे वडील होते, त्याचे सख्खे तीन भाऊ होते, या भावांच्या बायका होत्या, काही मुलं होती, तर काही या भावांच्या सोबत असलेले त्यांचे सहकारी साथीदार होते, काही दरबारातील मुद्द मुत्सद्दी होते. एवढा मोठा नरसंहार करून औरंगजेब शेवटी सिंहासनावर बसला. हे सगळं काही घडलं ह्या मुघलांच्या वारसा युद्धामध्ये, पण मुघलांसाठी ही नवीन गोष्ट नव्हती किंवा पहिल्यांदाच हे काहीतरी घडलंय अशी गोष्ट नव्हती. कारण याच औरंगजेबाच्या वडिलाने शहाजहानने ज्यावेळेस तो बादशाह झाला नव्हता, तो एक राजपुत्र होता, त्यावेळेस या शहाजहानने, ज्याचं खरं नाव होतं खुर्रम, त्यानं आपल्या सख्ख्या मोठ्या भावाला मारलं होतं आणि त्यानं त्याच्या भावाला मारून त्याच्या पाठीमधून एक खूप मोठा भाला घुसवून तो मानेतून बाहेर काढला होता आणि त्याच्या भावाचं ते अर्धमेलं शरीर आग्र्याच्या किल्ल्याच्या दरवाजात सतरा दिवस लटकून ठेवलं होतं. त्याच्या आधी जहांगीरनेही अशाच पद्धतीने पराक्रम केला होता.
म्हणजे मुघलांच्या घरामध्ये जर तुम्हाला राजा व्हायचं असेल तर तुम्हाला तुमच्या भावांना, कदाचित तुम्हाला तुमच्या वडिलांनाही मारावं लागेल, अशा प्रकारची शिकवण त्या घरामध्ये पिढ्यानपिढ्या चालूच होती. आणि त्याच्यावर कळस चढवला औरंगजेबाने. सत्तावीस नातेवाईकांना त्यानं मारलं आणि त्यानं ते सिंहासन हासिल केलं. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. आणि इतिहासामधल्या अशाच काही वेगळ्या किंवा विचित्र, विक्षिप्त वाटणाऱ्या किंवा अपरिचित वाटणाऱ्या घटना तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.